खरं तर मला असं वाटलं होतं की माझा eighteenth birthday जो आहे, म्हणजे माझंच असं नाही पण कुठं कोणाच्या पण लाईफमध्ये एटीन्थ जो बड्डे असतो तो खूप स्पेशल असतो. मला पण तेच वाटलं होतं. आणि सगळ्यात मोठं म्हणजे जर कोणाचे आभार मानायचे, जास्त कोणाचे आभार मानायचे तर त्या लोकांचे ज्यांची मी स्टोरी लावूनसुद्धा त्यांनी माझी स्टोरी लावली नाही, ज्यांना मी विश करूनसुद्धा ज्यांनी मला विश केलं नाही किंवा ते विश करायचे कष्ट मला घेतले नाही, किंवा ज्यांनी माझ्या स्टोरीज बघितल्या त्यांना कळलं आहे माझा बड्डे पण त्यांनी तरी पण मला विश केलं नाही, त्या लोकांचे मी सर्वात जास्त आभार मानतो. So hey guys, welcome and welcome back to my channel. तर गाईज, आजच्या बड्डेमध्ये मी माझ्या सॉरी आजच्या व्लॉगमध्ये मी माझ्या एटीन्थ बड्डेची स्टोरी सांगणार आहे. तर खरं तर मला असं वाटलं होतं की माझा eighteenth birthday जो आहे, म्हणजे माझंच असं नाही पण कुठं कोणाच्या पण लाईफमध्ये एटीन्थ जो बड्डे असतो तो खूप स्पेशल असतो. मला पण तेच वाटलं होतं, पण तसं काय झालं तर नाही. तर ते का तर ते पण तुम्हाला सांगतो. माझ्या दिवसाची सुरुवात झाली सकाळपासून. सकाळी मी उठलो, खरं तर नाही, रात्री मला पाच सहा लोकांनी विश केलं होतं, म्हणजे स्टोरीज वगैरे इंस्टाग्रामवर त्यांनी अपलोड केली होती. आणि तेव्हा म्हणजे एकदम त्या दिवशी एकदम खुश असतो आपण बड्डेच्या दिवशी की हां सगळे लोक आपल्याला विश करणार, मेसेज करणार, कॉल करणार, आपली स्टोरीज वगैरे अपलोड करणार, व्हॉट्सअपवर स्टेटस वगैरे लावणार. तर तेच झालं. त्या दिवशी रात्री मला पाच का सहा स्टोरी मेन्शन आल्या होत्या, मी त्या मेन्शन बॅक केल्या. आणि मी रोज बारा वाजता झोपतो, पण मी त्या दिवशी दोन का तीन वाजेपर्यंत होतो जागा आणि सगळ्यांच्या स्टोरी मेन्शन बॅक केल्या वगैरे. आणि नंतर झोपलो मी. सकाळी उठलो तर सकाळी पण खूप साऱ्या स्टोरीज वगैरे लागलेल्या, तरी पण दहा वाजेपर्यंत एवढे नव्हते लागले होते, दहाच्या नंतरच खूप लागत गेल्या. तर पुढची स्टोरी सांगतो, एक एक मिनटं थांबा फक्त, मला इकडे हात दुखायला लागला माझा. इकडे मी पूर्ण सेटअप केला आहे, आपण इकडे बसून सांगू ती पूर्ण स्टोरी. हां गाईज, आता ते स्टोरी सांगतो की सकाळी मी उठलो आणि मी कॉलेजला पण जायचं ठरवलं होतं, कारण तसं पण घरात बसून मी काही करणार नव्हतो, टाईमपाससाठी काहीच नव्हतं माझ्याकडे. तर मी असं ठरवलं की आपण कॉलेजला जायचं वगैरे. आणि मी त्या त्याच्या आदल्या दिवशी एक शर्ट आणला होता माझ्यासाठी खूप चांगला, तर मी तो शर्ट वगैरे घातला, कॉलेजला गेलो तयारी वगैरे करून. त्याच्या आधी जेवढे पण मेन्शन आले होते त्यांना मेन्शन बॅक केलं वगैरे, जेवढे मेसेज आले होते त्यांना रिप्लाय केला, कॉलेजला गेलो. आणि माझं रिचार्ज संपलं होतं अठ्ठावीस तारखेला, एकोणतीसला माझा बड्डे होता. तर मग मी रिचार्ज पण मारलं नव्हतं, तर मला माहिती नव्हतं. कॉलेजमध्ये गेल्यावर मला माहीत पण नव्हतं, घरी म्हणजे माझ्याकडे वायफाय वगैरे होतं, तर कॉलेजला गेल्यावर मला माहिती पण नव्हतं की कोणी मेन्शन केलं आहे, कोणी मेन्शन मेन्शन सॉरी कोणाला मेन्शन बॅक करायचं राहिलं आहे किंवा कोणाला मेसेज करायचं राहिलं आहे वगैरे, मेसेजचा रिप्लाय द्यायचा बाकी आहे वगैरे. तर सो माझा एक मित्राला मग नंतर त्याचं मी हॉटस्पॉट घेतलं, थोडा वेळ बघितलं, मग खूप लोकांची तेव्हा स्टोरी वगैरे लागत गेली, तर त्या लोकांना मेन्शन बॅक केलं वगैरे. आणि त्या दिवशी एकच अशी एक गोष्ट होती जी मला म्हणजे खूप अपसेट करून गेली. आणि त्या गोष्टीनंतर म्हणजे मी ना एकदम संध्याकाळी एकदम मी सॅड झालो खूप. मी मम्मीला पण सांगतो, मम्मी याला आजच्या बड्डेमध्ये म्हणजे खूप सॅड सॅड वाटतं. त्याचं रिझन असं होतं की थॅ हां सगळ्यात पहिलं thank you so much ज्यांनी माझ्या बड्डेला माझी स्टोरीज वगैरे लावली, मला विश वगैरे केलं. आणि सगळ्यात मोठं म्हणजे जर कोणाचे आभार मानायचे, जास्त कोणाचे आभार मानायचे तर त्या लोकांचे ज्यांची मी स्टोरी लावूनसुद्धा त्यांनी माझी स्टोरी लावली नाही, ज्यांना मी विश करूनसुद्धा ज्यांनी मला विश केलं नाही किंवा ते विश करायचे कष्ट मला घेतले नाही, किंवा ज्यांनी माझ्या स्टोरीज बघितल्या त्यांना कळलं आहे माझा बड्डे पण त्यांनी तरी पण मला विश केलं नाही, त्या लोकांचे मी सर्वात जास्त आभार मानतो. आणि त्याच लोकांमुळे मी माझ्या बड्डेच्या दिवशी खरं तर अपसेट झालो होतो. कारण असं वाटतं ना की यार काही म्हणजे काय कधी कधी एका टाईमला ते आपले चांगले फ्रेंड्स असतात, पण नंतर नंतर एका टाईमनंतर त्या आपलं त्यांच्याशी बोलणं कमी होतं वगैरे. पण बड्डे हा एक असा दिवस असतो ज्या दिवशी त्या त्यांचा आपल्याला मेसेज येतोच की हां म्हणजे मेसेज येतो किंवा स्टोरी वगैरेचा मेन्शन वगैरे येतो. तर त्या दिवशी ते पण काही लोकांनी असं ते पण केलं नव्हतं की त्या लोकांसोबत माझं रोज चांगलं बोलणं वगैरे चालू होतं, रोज चांगलं बोलणं चालू होतं रोज, तरी पण त्या लोकांनी माझी स्टोरीज नाही टाकली किंवा मला विश पण नाही केलं. स्टोरीज तर मला एवढं काय नव्हतं, पण मला विश पण नाही केलं वगैरे. तर त्या गोष्टीमुळे मी खूप अपसेट झालो. आणि संध्याकाळपर्यंत तरी खूप स्टोरीज वगैरे लागलेल्या, पण तरी पण मी खूप अपसेट होतो त्या एका गोष्टीमुळे. मी कॉलेजवरून आलो आणि कॉलेजवरून आल्यानंतर मी झोपलो वगैरे. जेवढे स्टोरीज वगैरे होत्या त्या स्टोरीजचा मेन्शन बॅक वगैरे द्यायचो, रिप्लाय वगैरे द्यायचो मेसेजेस वगैरे, तेच चालू होतं सकाळपासून. त्या दिवशी काय एवढं स्पेशल तर केलं नव्हतं. आणि संध्याकाळी मी राऊंडला गेलो. खरं तर म्हणजे मला खूप कंटाळा आला घरात. मी म्हटलं घरात बसून करणार काय, तर मी म्हटलं राऊंडला जातो. तर राऊंडला गेलो वगैरे मी आणि ते जे कपडे होते बड्डेचे, म्हणजे जे सकाळी कॉलेजला घातले तेच घालून मी गेलो राऊंडला तसाच. तिकडून येताना पण मी एकदा म्हणजे तिकडे जाताना तिकडून येताना खूप अपसेट होतो, कारण कोणाचा कॉल नाही किंवा काय नाही. रिलेटिव्ज वगैरे त्या लोकांचं पण सेम तेच झालं, तर त्यांनी पण कोणी कॉल वगैरे केला नव्हता, कोणी मेसेज वगैरे काही केला नव्हता. तर त्या गोष्टीवर मी थोडाफार सॅड होतो. आणि नंतर मग मी राऊंडला जाताना मला मित्राने फोन केला. मग मित्र बोलतो की तू आहेस का म्हणजे आज घरी, कारण माझे म्हणजे कधी कधी घरातले वगैरे बड्डे सेलिब्रेट वगैरे करतात, तर त्या मला त्या लोकांसाठी टाईम नाही भेटत. तर म्हणून त्यांनी विचारलं तू फ्री आहेस का? मी म्हटलं हो आहे, काय झालं? तर मला तो बोलला की संध्याकाळी आपण जाऊ वगैरे हॉटेलमध्ये वगैरे, म्हणजे आमच्याकडे एक हॉटेल आहे माझ्या जे ज्युनियर कॉलेज होतं त्याच्यासमोर. तर मी म्हटलं ठीक आहे जाऊया आपण तिकडे वगैरे. तेव्हा मी थोडाफार खुश झालो, कारण मित्रांसोबत म्हणजे असं थोडाफार मला माहिती आहे मित्रांसोबत थोडाफार गेलो की मग मूड एकदम फ्रेश होतो वगैरे, असं थोडं मस्त सगळ्यांची मस्ती मस्करी चालू असते वगैरे त्याच्यामध्ये. तर मी घरी आलो, माझ्या घरातल्यांनी काय काय खायला वगैरे आणलेलं माझ्यासाठी, म्हणजे पूर्ण डिनरच वगैरे केलेला आणि केक वगैरे आणलेला. तर मी ते घरात सेलिब्रेशन वगैरे सगळं केलं आणि आम्ही लोकं निघालो संध्याकाळी बाहेर बाहेर गेलो आणि त्या हां सेलिब्रेशन केलं तेव्हा पण मला म्हणजे थोडंफार चांगलं वाटलं, म्हणजे थोडा तरी माझा मूड चांगला झाला, इम्प्रूव्ह झाला थोडा तरी मू मूडमध्ये काहीतरी.
मित्रांसोबत नंतर गेलो, मित्रांसोबत गेलो तेव्हा मग इकडून तिकडे जाताना, हॉटेलपर्यंत जाताना किंवा हॉटेलवरून इकडे येईपर्यंत आमची तीच मजा मस्करी मस्ती वगैरे चालू होती. आणि आमचा एक मित्र आहे, आम्ही त्याची खूप मस्करी वगैरे करतो, तर तेच आमचं चालू होतं. आणि तेव्हा मी कुठेतरी थोडाफार हॅप्पी झालो. त्या दिवशी मला खरंच म्हणजे खूप एवढा हे झालेलो ना, मी अपसेट झालो, खूप सॅड झालेलो म्हणजे मी त्या दिवशी. आणि त्या दिवशी मला एक गोष्ट म्हणजे कळली, खूप काय काय मला गोष्टी कळल्या. आणि तो म्हणजे तो जो माझ्यासाठी दिवस होता ना अठरावा, तर त्या जर्नीमध्ये म्हणजे माझ्या अठरा वर्ष अठरा वर्ष लागतील तोपर्यंत जी जर्नी होती माझी, ती जर्नी खूप म्हणजे चांगली होती, कारण त्याच्यामध्ये खूप काही काही गोष्टी मला शिकायला भेटल्या. तर काही गोष्टी त्यामध्ये चांगल्या होत्या, काही गोष्टी वाईट होत्या. पण ज्या वाईट गोष्टी होत्या त्यांच्यामधून मी माझ्या चुका समजल्या आणि मी त्यांच्यामधून आता थोडा थोडा पुढे जातो आहे. मी त्या त्या गोष्टींमधून थोडी इम्प्रूव्हमेंट करतो आहे आता. सो तेच मला एक शेअर करत होतो तुमच्यासोबत की म्हणजे माझा बड्डे कसा गेला वगैरे. पण मला वाटलं होतं की एटीन्थ बड्डे म्हणजे खूप चांगला सेलिब्रेट होईल वगैरे, पण तो तसा नाही झाला. म्हणजे दुपारपर्यंत तरी तो तसा नव्हता झाला, पण संध्याकाळच्या नंतर मग थोडं थोडं चांगला झाला. पण मी त्याला अजून पण थोडं चांगलं बनवू शकलो असतो, पण राहून दे, कुठे ना कुठे तरी एक पर्सेंट कमी पडतं तसंच इकडे झालं होतं. त्या दिवशी पण मी खूप तरी एन्जॉय वगैरे केला. आणि मेन गोष्ट म्हणजे मी कॉलेजला गेलो तर मला वाटलं की हां कॉलेजमध्ये वगैरे आपल्याला कोण ना कोणतरी विश वगैरे करायला येईल. तर डिग्री कॉलेजचे तेच एक वांदे की कॉलेजला गेलो, बघतोय तर कॉलेजमध्ये फक्त तीन का चार तीन चार मुली नाही पाच का सहा मुली आणि सहा का सात मुलं, म्हणजे टोटल चौदा ते पंधरा जणच आम्ही कॉलेजमध्ये होतो. तर मी म्हटलं काय यार, आणि तिकडच्या अर्ध्या लोकांचं म्हणजे तिकडच्या अर्ध्या लोकांसोबत माझा काही कॉन्टॅक्ट वगैरे नव्हता किंवा त्यांच्याकडे माझी इंस्टाग्रामची I D वगैरे नव्हती वगैरे, तर त्या लोकांना माहीतच नव्हतं माझा बड्डे आहे म्हणून. ज्यांना माहिती होतं ते तर आले नव्हते, पण त्यांनी मला विश वगैरे केलं, पण ज्यांना जे आले होते त्यांना माहीतच नव्हतं वगैरे. आणि त्या दिवशी म्हणजे असं एक असतं ना की यार हां आता हा समोर येऊन आपल्याला हॅपी बड्डे बोलणार वगैरे, ते एक असं असतं. पण त्या दिवशी पण खरंच त्या दिवशी मी थोडाफार खूप सॅड झालो, म्हणजे थोडाफार नाही खूप सॅड झालो, नंतर नंतर हॅपी झालो. आणि मेन गोष्ट म्हणजे मी त्या म्हणजे तेवढ्या वयाच्या जर्नीमध्ये खूप काही काही गोष्टी शिकलो नवीन नवीन. आणि आता मी असं ठरवलं आहे की आता खूप काही गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की कन्सिस्टन्सी आपल्या सोशल मीडियावर, कंटेंट क्रिएशनवर आपल्या. कारण मी हे चॅनल मार्च का एप्रिलमध्ये बनवलं होतं, तेव्हापासून मा मी आतापर्यंत त्या चॅनलवर व्हिडिओज वगैरे अपलोड करतो आहे, पण तरी पण आपले शंभर सबस्क्रायबर पण अजून पूर्ण झाले नाही आहेत. सो त्याला कारणीभूत मी आहे. मी एका मा लास्ट टाईम एक vlog पण शूट केला होता, त्याच्यामध्ये पण मी बोललो होतो की मी कन्सिस्टंट राहिलो नाही म्हणून. सो मी आता ह्या म्हणजे चॅनलवर वगैरे किंवा कंटेंट क्रिएशनमध्ये कन्सिस्टंट राहणार आहे. आणि मी शॉर्ट्स आणि रील्समध्ये राहिलो आहे कन्सिस्टंट. मी मोटिवेशनल रील्स, जेव्हा मी माझी निश बदलली, मोटिवेशनल रील्सवर मी गेलो कॉमेडीवरून, तर तेव्हा मी तीस दिवसाचा चॅलेंज घेतला की तीस दिवस मी रोज अपलोड करणार रील वगैरे. आणि तेव्हा मी काय म्हणजे रोज माझी एक अशी ठरलेली जागा होती. सुरुवातीला मी इकडे घरातच करायचो, हाच बॅकग्राऊंड होता माझ्या. नंतर नंतर तेव्हा तेव्हा माझ्या घरातले नसायचे, नंतर नंतर माझ्या घरातले असायचे. तर मग मी मग बाहेर जायला लागलो. मग बाहेर जायला लागलो तर तिकडे पण एवढा कॉन्फिडन्स नव्हता. कोण लोकं दिसली की पटकन मग कॅ कॅमेरा ओपनच करायचो नाही मग मी. तर नंतर नंतर मग त्या गोष्टीमध्ये थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली, ती पण कधी. तर मी तर सुरुवातीला असं करायचो की रोज जायचो, म्हणजे आज हे टी शर्ट घातलं तर आज हे टी शर्ट घातल्यानंतर तिकडे जायचो, एक रील शूट करायचो, घरी यायचो, संध्याकाळी अपलोड करायचो, उद्या परत दुसरं टी शर्ट घालून उद्या परत दुसरी रील शूट करायचो वगैरे. नंतर मला एक गोष्ट कळली की मी म्हणजे माझे एवढे ठराविक जे ठरलेले टी शर्ट आहेत, शर्ट आहेत, त्यांच्यावरच मी ती रील शूट म्हणजे मी त्यांच्यावरच रील शूट करतो. तर एका दिवशी मला एक चांगली आयडिया आली की समज आता आज मी हे टी शर्ट घातलं आहे तर आज या टी शर्टवर पंधरा रील्स तरी बनवायच्या कमीत कमी. आणि खरंच मी पंधरा रील्स बनवतो म्हणजे एका एका दिवशी गेलो तर. आणि असं करून करून ना म्हणजे आपलं स्मार्ट वर्क झालं ते एक प्रकारचं. तर मी तेच केल्यानंतर एक टी शर्ट घातलं तर त्याच्यावर पंधरा रील्स बनवले, उद्या दुसरं घातलं त्याच्यावर पंधरा रील्स वगैरे. ते स्क्रिप्ट वगैरे मी सगळं पटकन करायचो त्या दिवशी. त्या दिवशी माझं तेच काम असायचं. एकदा रील अपलोड केली की रात्री नऊच्या नंतर ते स्क्रिप्ट वगैरे करायचं, सगळं स्क्रिप्टिंग वगैरे करायची. तर मग मी तेच करत राहिलो आणि सुरुवातीचे दिवस एकदम चांगले गेले. कधी ते तीस दिवसाचं चॅलेंज कंप्लीट झालं मला कळलंच नाही. आणि खरंच म्हणजे एका महिन्यामध्ये आपले मॅक्स टू मॅक्स म्हणजे मॅक्स टू मॅक्स माझ्या एका टी शर्टवरचे पाच रील मला अपलोड करावे लागायचे. आणि पंधरा रीलच्या हिशोबाने तीन महिने मला पुढे नवीन रील्स बनवायला जाण्यासाठी गरजच नव्हती. ज्या रील बनलेल्या होत्या त्याच अपलोड करायचे होते, एवढंच माझं काम होतं. आणि मग मी तसं स्टार्ट केलं आहे आता. सो आता हा एक हा तो महिना चालू आहे. ह्या महिन्यात आता आपण रील्स वगैरे अपलोड करतो. तर अजून आपल्याकडे दोन महिने असे आहेत जी जेव्हा आपल्याला रील्स वगैरे बनवायची बनवायला जायची गरज नाही. आणि तोपर्यंत मी काहीतरी थोडंफार इम्प्रूव्हमेंट करणार आहे. कारण दरवेळेला बाहेर जाणं म्हणजे थोडा थोडा प्रॉब्लेम होतो, कारण तुम्हाला माहिती आहे बाहेर नॉईस वगैरे खूप असतो तिकडे गाड्यांचा वगैरे. आणि मी व्हिडिओमध्ये पहिला कॅप्शन वगैरे ते खाली सब कॅप्शन वगैरे टाकायचो, पण नंतर नंतर मग त्याचा पण थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला की तो एक ॲप होता तर त्याची एक लिमिट संपली वगैरे. नंतर जेवढे ॲप भेटत गेले त्या ॲपमध्ये म्हणजे स्वतः मॅन्युअलीच करावं लागत होतं एवढं सगळं, तर तेवढा टाईम नसायचा माझ्याकडे. तर मग मी नंतर ते बंदच करून टाकलं कॅप्शन वगैरे. आणि व्हॉईसचा पण एवढा प्रॉब्लेम होत असेल तर मग लोकांना कळणार काय ना. तर म्हणून मग मी म्हटलं की आता घरातच करेन मी मोटिवेशनल रील्स वगैरे. फक्त एवढंच की थोडाफार काहीतरी चेंज चेंजेस करेन मी त्या टाईमला. अजून त्याला थोडा टाईम आहे, पण करेन मी लवकरात लवकर खूप सारे इम्प्रूव्हमेंट करेन वगैरे. हे झालं कंटेंट क्रिएशनचं. आणि फिटनेसचं म्हणायला गेलं तर आता थोडे दिवस तरी म्हणजे मी जास्त बाहेरचं काही खात नाही जंक फूड वगैरे, मला घरातलंच जास्त आवडतं. स सवय म्हणजे ती मला पहिल्यापासूनच सवय आहे की मी घरातलं जास्त काहीतरी खातो, मला भूक वगैरे लागली तर. बाहेरचं काय खाल्लं तर मग माझी भूक जात नाही.
तर त्या गोष्टीमध्ये पण मला खूप चांगले इम्प्रूव्हमेंट करायचे आहेत की म्हणजे डाईट चांगलं एक डाईट बनवायचं आहे वगैरे, प्रोटीनवर वगैरे थोडं लक्ष द्यायचं आहे, कॅलरीज प्रोटीनवर वगैरे, आणि थोडीफार चांगली बॉडी, थोडीफार तरी चांगली बॉडी बनवायची आहे. हे झालं आपल्या फिटनेसबद्दल. आणि बाकी आपलं स्टडीज वगैरे ते म्हणजे खूप चांगल्या प्रकारे चालूच आहे, तर त्याच्यामध्ये आपण काय अजून इम्प्रूव्हमेंट करू नाही शकत. फक्त एवढंच की शिकवताना कॉलेजमध्ये लक्ष द्यायचं वगैरे, कारण ही एक गोष्ट खरी आहे की जर तुम्ही शिकवताना जर लक्ष दिलं ना तिकडे, तर तुम्हाला परत घरी येऊन अभ्यास करायची पण गरज लागणार नाही. कारण ते जे शिकवताना ते तुम्ही सगळं समजून घ्याल ना, तर तुम्ही घरी येऊन काय करणार, तुम्हाला तर ऑलरेडी समजले. आणि मेन म्हणजे तोच अर्थ असतो की जे तुम्ही वाक्य बघताय, जे सेंटेन्स तुम्ही बघताय पुस्तकामध्ये, त्याचा तुम्हाला एकदा अर्थ कळला की मग ऑलमोस्ट तुम्ही म्हणजे तुमचं कामच होऊन जातं पूर्ण. आणि ते जर शिकवताना जर लक्ष दिला तर होऊन जाईल. कारण मी पेपरच्या टाईमला पण तेच केलं होतं. थोडाफार शिकवताना माझा दुर्लक्ष वगैरे झाला होता आणि मी गणपतीच्या टाईमला वगैरे गायब वगैरे खूप होतो, तर त्यामुळे मला अकाउंटच्या पेपरच्या टाईमला खूप मोठे प्रॉब्लेम्स फेस करावे लागणार होते. म्हणून मी एक वीक आधीपासूनच अकाउंट्सचे व्हिडिओज डाउनलोड केले यूट्यूबवरून आणि ते व्हिडिओज मी बघत होतो. ते व्हिडिओज मी लक्ष देऊन शिकत गेलो, म्हणजे बघत गेलो ते व्हिडिओ लक्ष देऊन शिकलो आणि अकाउंटचा पेपर मला खूप चांगला गेला. सो तसंच असतं की तुम्ही ते घरात येऊन अभ्यास करणार तर तिकडे जाऊन अभ्यास करा, तुम्हाला करायचं दोघांकडे पण फक्त एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे लक्ष द्यायचं आहे. तर मग बेस्ट ऑप्शन तुम्ही घरात येऊन एवढं सगळं करणार म्हणजे तुमचा टाईम जाणार, कॉलेजमध्ये पण तुम्ही जाणार ह्याच गोष्टीसाठी, घरात पण तुम्ही हीच गोष्ट करणार आहे. त्यापेक्षा तुम्ही कॉलेजमध्ये जा, ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, घरी या आणि काहीतरी दुसरं काम करा, म्हणजे तुमचा दिवस पण एक प्रोडक्टिव्ह जाईल आणि तुम्हाला काहीतरी त्याचा एक बेनिफिट पण चांगला भेटेल. सो ह्याच गोष्टी होत्या. आणि दोन हजार सव्वीसमध्ये बाकी तर मला काही इम्प्रूव्हमेंट करायची नाही आहेत आणि ज्या पण करायच्या आहेत त्या मी आपल्या क्यू एन एवाल्या व्लॉगमध्ये सांगितलं आहे. तर तो vlog पण झाला आहे ऑलमोस्ट बनवून, फक्त थोडंफार त्याचं काम बाकी आहे. तर तो vlog पण लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येईल, तर तो vlog तुम्ही बघायला विसरू नका. आणि मी आता ट्राय करणार आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या इंस्टाग्रामवर खूप जास्त ॲक्टिव्ह राहायचं, तर तुम्ही मला सपोर्ट करा. फर्स्ट मंथमध्ये तुम्ही मला खूप चांगला सपोर्ट केला की मोटिवेशनल रील्स जेव्हापासून मी अपलोड करायला लागलो तेव्हापासून ते एका महिन्यामध्ये माझ्या चौदा सबस्क्रायबर वाढले आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण मी जेव्हा मार्चमध्ये अकाउंट बनवलं होतं तेव्हा माझे फक्त एक किंवा दोन, दोन ते तीन एवढेच एका महिन्यामध्ये वाढायचे आणि चौदा सबस्क्रायबर एका महिन्यामध्ये वाढलेले, तर ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. तर धन्यवाद त्या गोष्टीसाठी आणि thank you so much for watching. तुम्ही असंच आपल्याला प्रेम देत राहा. एक दिवस आपण पण त्या लेवलला पोचू ज्या लेवलला मला पोचायचं आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.